नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. तर आजचा विषय तुम्हाला आपल्या थंबनेलवरनं समजलाच असेल. जे काय आपण वर्षभर धान्य ठेवतो साठवून, ते कसं साठवून ठेवायचं, प्रत्येकाची पद्धत कशी वेगवेगळी असते. तर मी जी लहानपणापासून पद्धत बघितलेली आहे, माझ्या आजी माझी आई जे धान्य साठवून ठेवायची, तीच पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ॲक्च्युली हे धान्य ना आपण उन्हाळ्यामध्ये साठवून ठेवतो, पण मी तुम्हाला तर माहिती आहे, मी गावी होती, दोन महिने झाले, घराचं काम चालू होतं आणि जशी इकडे आली तसं पाऊसच चालू झाला, त्यामुळे धान्य होतं थोडं, म्हणून मी परत आणलं नाही, बोललं ते संपू द्या आधी, आणि ते संपले आता, म्हणून मी धान्य परत घेऊन आली आहे. जास्त नाही आणलं मी, थोडं थोडंच आणले ह्या वेळेस, कारण की ऊन दाखवावं लागतं ना, आता ऊन तर नाही आहे, त्यामुळे मी थोडंफार घेऊन आली आहे. आणि त्याच्यासाठी ना म्हणजे धान्य साठवण्यासाठी त्याच्यामध्ये औषध वगैरे केमिकलचे वगैरे टाकाय टाकतात, पण मी टाकत नाही. मी ना जे माझ्या आजीनी माझ्या आईनी शिकवले आम्हाला, त्याच प्रकारे मी तुम्हाला आज दाखवते. हे ना कडुलिंबाचा पाला आहे, जो सगळ्यांना माहिती आहे आणि सगळीकडे भेटतो. तुम्ही जरी हारवाल्यांकडे मागितलं, जिथे हार भेटतो, फुलांचे हार वगैरे, ते लोकं पण तुम्हाला पाच रुपयाचं वगैरे भरपूर देतात, किंवा आपल्या आजूबाजूला झाडं असतात त्याची. हे खरंच खूप औषधी आहे आणि आता पावसाळ्यामध्ये त्याचा खूप सारा उपयोग करतात, म्हणजे आंघोळीच्या पाण्यात वगैरे याचा, म्हणजे यांनी आंघोळ करतात ह्या पाण्याने, किंवा ना माझ्या आजी याच्या ना काड्यात दा चावायची दाताखाली, म्हणून त्यांचे दात बघा पहिल्याच्या लोकांचे खूप मजबूत होते. तर आणि त्याच्यामध्ये ना तुम्ही कडुलिंबाचा पाला आहे ना पहिला सुकवायचा मस्त, आणि आता तर ऊन नाही आहे त्यामुळे मी पंख्याखाली सुकवलं आहे. आणि त्याच्यामध्ये ना बोरिक ॲसिड पावडर पण टाकणार आहे, जी काही धान्यांसाठीच बनवलेली आहे, त्यात जास्त काही केमिकल नसतं, कारण की त्याच्यावर लिहिलेलं आहे का ही धान्यांसाठीच पावडर आहे. आणि ही मी पन्नास ग्रॅमचीच घेतली आहे, छोटाच बॉक्स घेतला आहे, कारण की मी जास्त पण ही पावडर वापरत नाही, पण आळ्या वगैरे लागू नये ना म्हणून ही पावडर वापरते मी. तसं कडुलिंबाचा पाला कडूच असतो, त्यामुळे पण लागत नाही. आता मी एवढे वर्ष झाले जमा करून ठेवते, म्हणजे धान्य साठवून ठेवते आहे, पण कधीच माझ्या धान्यांना टोके
किंवा आळ्या पडल्या नाही आहेत. आणि जर माझं हे धान्य संपायला आलं ना तर मी तुम्हाला नक्की दाखवेल, तर तुम्हाला कळेल का खरंच यांनी अशा प्रकारे केलं ना तर टोके आळ्या पडत नाही. आणि तुम्ही किती पण किलो भरा, मग शंभर किलो पन्नास किलो, पण अशाच प्रकारे तुम्ही भरा.
मला कोठडी बोलतात. तर गावी खूप प्रकार असतात त्याचे, मोठे मोठे पण असतात, पण ते आम्ही दोघंच असल्यामुळे ना मी छोटे डबे घेतले, जेणेकरून पन्नास पन्नास किलोचे, कारण की दोघांना एवढं काही संपत नाही आम्हाला. आणि हे डबे मी मस्त स्वच्छ धुतलेले, जे आधीचं धान्य होतं थोडं थोडं ते काढून ठेवलं. आणि कधी पण लक्षात ठेवायचं, जर जुनं धान्य असेल ना ते काढायचं, डबे मस्त स्वच्छ धुवायचे, पुसायचे आणि मगच त्याच्यामध्ये ना धान्य टाकायचं. जर तुम्ही धा जुन्या धान्यामध्ये परत नवीन धान्य टाकत असाल तर त्याने ते धान्य खराब होण्याची पण शक्यता असते. त्यामुळे एक तर तुम्ही ते संपून द्यायचं पूर्ण, नाहीतर मग आणलं तर ते खाली करून मग ते नवीन धान्य टाकायचं. आणि हा जो मी पेपर वापरते ना तो कारण की त्या डब्यांना बघा आतमध्ये ना तळाचे ते गॅप असतो साईडला, तर त्याच्यामध्ये गहू तर नाही अडकत पण तांदूळ आहे ना जाऊन फसतात. आणि आपण किती प्रयत्न केला ना काढायचा तो निघत नाही, जास्त बारीक असतात ना तांदूळ. मग आपण डबे धुतो वगैरे मग ना ते कुसतात धुतल्यावर तांदूळ आणि मग ते वास येतो, मग त्याने किडे पडतात. त्यामुळे ना मी असा पेपर टाकते खाली, जेणेकरून त्याच्यामध्ये जाऊन बसणार नाही त्या गॅपमध्ये तांदूळ वगैरे. बघा असा व्यवस्थित साईडने पूर्ण लावून घ्यायचा आणि त्याच्यावर आहे ना कडुलिंबाचा पाला वगैरे टाकते मी आधी आणि मग त्याच्यावर नंतर गहू वगैरे टाकणार आहे. कारण की कडुलिंबाचा पाला आधी टाकला ना तर त्याला जो गॅप असतो तिथून किडे बिडे लागणार नाही, त्याची शक्यता कमी असते. म्हणून आधी कडुलिंबाचा पाला आणि थोडी ती बोरिक पावडर असते ना थोडी थोडीच टाकायची. बघा मी एकदम कमी वापरते, मी जास्त वापरतच नाही. आणि काय काय लोकं काय करतात, धान्यांना पावडर लावतात ना तर शंभर किलो गहू आणले तर पूर्ण लादीवर टाकतात ते आणि लादीवर मग त्याच्यावर पावडर टाकून चोळत असतात. पण ते काय होतं, अर्धी पावडर ना ती लादीलाच लागून जाते म्हणजे फरशीला, त्यामुळे जास्त ते काय उपयोग नाही होत त्याचा. म्हणून तुम्ही असं डब्यात टाका आणि डब्यात चोळा गहू वगैरे. पावडर आहे ना नेहमी त्या ग-, गव्हाला वगैरे अशी चोळायची, नुसती टाकून नाही ठेवायची. टाकून ठेवल्यावर मग त्याचा काही उपयोग नाही होणार. असं टाका की ना गव्हाला पूर्ण किंवा तांदळाला ती लागायला हवी आहे. बघा अशा प्रकारे ना चोळायची, हातावर घेऊन पण चोळा तुम्ही, जर थोडी थोडी टाका आणि हातावर घेऊन चोळा, त्याने पण आहे ना पूर्ण ग-, म्हणजे धान्यांना पावडर लागून जाते. आणि पहिल्याच्या काळात तर बापरे हे असं काहीच नव्हतं पावडर वगैरे, तरी धान्य एवढे छान राहायचे, कारण की ते लोकं फक्त कडुलिंबाचा पाला वगैरेच टाकायचे. बघा तुम्ही त्याच्यामध्ये जे जुने आपले आजी वगैरे असेल ते अजून पण कडुलिंबाचा पालाच टाकतात त्याच्यामध्ये. पण आता मी ही पावडर मी खूप जणांना बघितले टाकताना आणि माझ्या आजीन ते पण टाकायचे, त्यामुळं मी टाकतेच ही पावडर. पण भीती वाटायची मला तेव्हा, पण आजीन ते टाकायचे तेव्हा लहान होतं त्यामुळे भीती वाटायची, बापरे याच्यावर ॲसिड लिहिले ॲसिड लिहिले, ती एक भीती असायची मनात. पण आता माहिती पडले त्यामुळे मी वापरते पण कमी. बघा ही अशी हाताला चोळून चोळून चांगली घ्यायची, म्हणजे गव्हा गहू घ्यायचे हातात आणि चोळायचे मस्त, पूर्ण धान्याला लागते ती पावडर, काही गरज नाही आहे खाली वगैरे टाकायची. त्याने ना डबल काम होतं आपलं, डबल काम लागतं, ती पावडर परत त्याला आधीला वगैरे लागून जाते. बघा असं स्वच्छ मस्त छान वाटते बघा. काही कीड वगैरे आळी वर्षभर तुम्ही ठेवा, अजिबात लागणार नाही त्याला. आम्ही तर एवढं लग्न झाले मला, एवढं लग्नाला वर्ष झालेत आम्ही करतोय हा प्रयोग, पण कधीच काय लागला नाही आहे.
तर आता दुसऱ्या डब्याला पण मी तसंच तोच प्रकार करणार आहे. आमचा कोको बघा कसा नाचतो इथून तिथून, तो बघतो ॲक्च्युली ही काय करते. <laughs> तर हा तांदळाचा डब्बा आहे, तर याच्यामध्ये तांदूळ भरून ठेवणार आहे मी, कारण की मी जास्त काही भरून नाही ठेवत, फक्त तांदूळ आणि गहूच ठेवते. आम्ही काही बाजरी वगैरे जास्त खात नाही. एक दोन किलोची दळून आणते, नाहीतर मग ना जास्त दळून आणलं ना त्याचं पीठ पण कडू पडतं, त्यामुळं मी जास्त तो आणत नाही बाजरी, फक्त खायची असेल तेव्हाच घेऊन येते. आणि हे तांदूळ मस्त आता डब्यांमध्ये
भरून ठेवणार आहे. आणि कसं आहे, प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते धान्य साठवून ठेवायची. जर तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल, काही आयडिया असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जसं मी मगाशी गव्हाला पावडर लावून चोळून मस्त भरून ठेवली, तशाच पद्धतीने आता तांदूळ पण मी भरून ठेवणार आहे पावडर चोळून चोळून. तर मस्त असे तांदळाला पावडर लावून चोळून मस्त आणि कडुलिंबाचा पाला टाकून तयार झालेत तांदूळ आणि गहू. अशा प्रकारे जर तुम्ही लावून ठेवला ना तर वर्षभर टिकतं धान्य. आणि हे मी आता थोडंच भरले त्यामुळे सहा सात महिने जातील मला, पण तुम्ही नक्की असं करून बघा, तर अजिबात आळ्या परत टोके पडणार नाही त्याला. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे, जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.